नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 8 मे 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र हे विश्लेषण सुरू करण्यापूर्वी मला आपल्याला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे. आपल्या सर्वांना माहितीच आहे की शेअर मार्केट मराठीचं ॲप आता सर्वांना उपलब्ध झालेलं आहे. आपण ते डाउनलोड केलंय का? जर ते डाउनलोड केलं नसेल तर आत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते ॲप सर्वात पहिल्यांदा डाउनलोड करा, कारण इथून पुढे हळूहळू शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस की ज्यामध्ये फ्री कोर्सेस आहेत, पेड कोर्सेस आहेत, लाईव्ह सेशन्स आहेत, वन ऑन वन सेशन्स आहेत, जे काय असेल ते सर्व आता इथून पुढे हळूहळू आपण आपल्या ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. तर ॲपवरच सर्व सुविधा एकाच ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत आणि साधारणपणे 15 मे नंतर ह्या सर्व सुविधा आपण ॲपवर उपलब्ध करून देणार आहोत. तर आपण अजूनही जर ते ॲप डाउनलोड केलं नसेल तर कृपया ते ॲप डाउनलोड करा. त्यानंतर आता आपण ह्या सोमवारपासून लाईव्ह सेशन्स पुन्हा एकदा सुरू केलेली आहेत. आजचं सेशन हे सर्वांसाठी होतं. उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक 8 मे 2025 रोजी पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपमधील सदस्यांसाठी स्पेशल लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. हे सेशन सुरू होण्यापूर्वी त्याची लिंक या दोन्ही ग्रुपवर शेअर केली जाणार आहे आणि सर्वांसाठीचं पुढचं सेशन जे असणार आहे हे शुक्रवारी म्हणजेच 9 मे 2025 रोजी असणार आहे. आपल्याला आता टाइम टेबलवरून एक गोष्ट लक्षात आली असेल की सर्व सदस्यांसाठी एक दिवस आड आपल्याला लाईव्ह सेशन असतं, म्हणजे सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी सर्व सदस्यांसाठी लाईव्ह सेशन असतं आणि पेड कोर्स आणि प्रीमियम ग्रुपमधील सदस्यांसाठी रोजच लाईव्ह सेशन असतं. आठवड्यातनं पाचही दिवस लाईव्ह सेशन असतं. तर आता ह्या पद्धतीनं लाईव्ह सेशन्स आता रोज चालू झालेली आहेत. सेशनची वेळ जी आहे ही सकाळी 9 ते 10:30 अशी असते. कधी कधी आपल्याला सेशन लवकर सुद्धा संपवलं जातं, कधी कधी थोडंसं एक्सटेंड केलं जातं. मार्केटची त्यावेळची परिस्थिती जशी असेल त्यानुसार आपलं हे टायमिंग आहे. मात्र चालू होण्याचं टायमिंग सकाळी 9 वाजता आहे. आपण जर अजूनही अटेंड करत नसाल तर इथून पुढे जेव्हा आपल्यासाठी सेशन उपलब्ध असेल तेव्हा ते जरूर अटेंड करा. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आता मी कालच सांगितलेलं होतं की 5 आणि 6 तारीख नंतर मार्केटमध्ये येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये मोठी मुवमेंट होऊ शकते.
आणि ह्याचं कारण अर्थातच मोठी मुवमेंट जर मार्केटमध्ये होणार असेल तर त्याचं कारण असतं ते म्हणजे काही ना काहीतरी न्यूज. आणि मी हेही सांगितलं होतं की मी हे कशाच्या आधारावर सांगतोय, तर ॲस्ट्रोच्या आधारावर सांगतोय. असे काही आपल्याला योग बनतायत की आपल्याला मार्केटमध्ये आता मोठी मुवमेंट होऊ शकते. आणि आपल्या सर्वांना माहितीच आहे की काल रात्री भारतानं पाकिस्तानवर पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक केला आणि 9 ठिकाणी हल्ला केला. त्यामुळे आज मार्केटमध्ये मोठी मुवमेंट होणं अपेक्षित होतं. सुरुवात कशी झाली? सुरुवात आपण बघू शकतो की गॅप डाऊन झाली. जनरली कुठलंही युद्ध होणार असेल तर मार्केटमध्ये त्याची निगेटिव्ह सुरुवात आपल्याला बघायला मिळते. अर्थात निगेटिव्ह सुरुवात झाल्यानंतर ऑलरेडीच मार्केटचा जो मूड होता तो आधीपासूनच डाऊन ट्रेंडचा होता. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी ह्या पोझिशन होल्ड केल्या असतील, गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर आपल्याला बघायला मिळेल की एक शॉर्ट कव्हरिंग आलं. आणि आज लाईव्ह सेशन होतं आणि सर्वांसाठी लाईव्ह सेशन होतं, त्याच्यामध्ये मी एक गोष्ट सांगितली होती की नेहमी लक्षात ठेवायचं की मोस्ट एक्सपेक्टेड जी मूव असते ती मार्केटमध्ये सहसा येत नाही. आज सगळ्यांची अपेक्षा काय होती की मार्केटमध्ये भारतानं पाकिस्तानवर हल्ला केलाय, कदाचित येणाऱ्या काळात युद्ध सुरू होऊ शकतं, मग अशा वेळेला मार्केटमध्ये आपल्याला डाऊन मुवमेंट येईल, मंदी येईल असं आपल्यापैकी सर्वांना वाटत होतं. आणि मी हे सकाळीच सांगितलं होतं की मोस्ट एक्सपेक्टेड मूव जी असते, सर्वांना जे वाटतंय ते मार्केटमध्ये फारसं होत नाही, बरोबर. फार क्वचित अशी हे असते की आपल्याला ती बातमी पण आली आणि त्यानुसार मार्केटनं आपल्याला रिॲक्ट पण केलंय. आज काय झालं, पहिल्या 15 मिनिटांमध्ये जी तेजी झाली आणि ती तेजी कुठपर्यंत झाली, ती तेजी होत असताना आपल्याला जी दोन टार्गेट होती ही दोन टार्गेट अचीव झालेली होती. पुन्हा एकदा आपल्याला बाउन्स आला, तो रिव्हर्सल झोन पर्यंत आला. रिव्हर्सल झोन मध्ये आल्यानंतर काय झालं, नॅचरली रिव्हर्स झालं, परत पहिलं टार्गेट आपल्याला येताना बघायला मिळालं, पण जास्त सेलिंग आलं नाही. मी इथे सुद्धा सांगितलेलं होतं की आपल्याला एक ठराविक लेवल आहे, त्या आपल्याला काय करायचंय, हा हाय आणि हा लो मोजायचा आहे आणि त्याच्या 50%च्या खाली जर ब्रेकआउट आलं आणि ते टिकलं तरच आपल्याला हे सेलिंग होऊ शकतं. तसं काही झालं नाही, पुन्हा एकदा बाउन्स आला, पुन्हा येणारा बाउन्स कुठपर्यंत आला, परत रिव्हर्सल झोन पर्यंतच आला, बरोबर. पुन्हा एकदा सेलिंग झालं, परत छोटासा बाउन्स आला, परत सेलिंग झालं, परत छोटासा बाउन्स आला आणि मग साईडवेज झालं. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की शेवटी शेवटी काय झालं, आपल्याला एका रेंजमध्ये, म्हणजे आपण हे जी दोन लेवल दिलेल्या होत्या ह्या दोन लेवलमध्येच आपल्याला मुवमेंट होताना बघायला मिळाली, बरोबर. आता याचं कारण असं आहे की निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे आणि त्याच्यामुळे आज आपल्याला हे शेवटी शेवटी साईडवेज झालेलं बघायला मिळालं. पण ह्याच्यामध्ये एक गोष्ट आहे की अजूनही रिव्हर्सल झोनमध्ये आपल्याला गेल्यानंतर रिव्हर्सल येते, म्हणजे ही जी खालची लेवल आहे 24,414च्या आसपास ही लेवल आज दिवसभर आपल्याला रेझिस्टन्स लेवल म्हणून काम करत राहिली. उद्या कदाचित काय होईल, उद्या कदाचित गॅप डाऊन सुद्धा ओपनिंग होऊ शकतं आणि त्यानंतर आपल्याला काय होईल हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे, बरोबर. तर आपण उद्यासाठीचं सुद्धा आता विश्लेषण करणार आहे. मात्र त्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे उद्या एक्सपायरी आहे, तर त्यामुळे थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये निफ्टीचा चार्ट आपल्याला कसा दिसतोय ते आपण आता समजून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर साधारणपणे मागच्या गुरुवारी आपण ज्या एरियामध्ये क्लोजिंग दिलं होतं, आता क्लोजिंग कुठे दिलं होतं मागच्या गुरुवारी? मागच्या गुरुवारी आपण ह्या आसपास क्लोजिंग दिलं होतं. तर तुमच्या लक्षात येईल काय की त्यानंतर थोडंसं खाली गेलं, वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं. म्हणजे ह्या एरियामध्ये पूर्ण आठवड्यामध्ये जर आपण बघितलं तर एका छोट्याशा लिमिटेड एरियामध्येच आपल्याला मार्केट वर खाली व्होलाटाईल मुवमेंट करताना बघायला मिळतंय. अजूनही मार्केटमध्ये कोणत्या तरी एका दिशेनं ट्रेंडिंग मुवमेंट झालेली नाहीये. कदाचित आता ती आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकते. तर हे आपल्याला काय सांगतंय की ह्या आठवड्यात पूर्ण साईडवेज मुवमेंट आपल्याला झालेली आहे. तर आता इथपर्यंत वर आलंय, जर समजा वर जात असेल आणि 24,400 24,500 हा जो रेझिस्टन्स लेवल आहे हा जर ब्रेक करून ह्याच्या वर जात असेल तर मग आपल्याला काय होईल, तेजी बघायला मिळेल. अन्यथा परत एकदा इथे जाऊन पुन्हा रिव्हर्स होण्याची शक्यताच आपल्याला जास्त वाटतेय. तर अशा पद्धतीनं आपल्याला चित्र लक्षात येते. तर आता उद्या काय होऊ शकतं, तर उद्या आपल्याला ओपनिंग कुठे होतंय ते बघायचं आहे, बरोबर. ओपनिंग जर समजा गॅप डाऊन झालं आणि गॅप डाऊन झाल्यानंतर सेलिंग कंटिन्यू व्हायला लागलं तर आपल्याला काय होईल, आत्ता आपण जर बघितलं तर इथे आपल्याला लक्षात येईल की इथे साधारणपणे ह्या पद्धतीनं आपल्याला एक ट्रायंगल पॅटर्न तयार झालेला दिसतोय. उद्या ह्या ट्रायंगल पॅटर्नचा एक तर वरच्या बाजूला ब्रेकआउट आला पाहिजे किंवा खालच्या बाजूला ब्रेकडाऊन आलं पाहिजे, बरोबर. वरच्या बाजूला जर समजा ब्रेकआउट आलं तर आपल्याला हा झोन ब्रेक होतोय का, का ह्या झोन नंतर परत रिव्हर्स होतोय हे बघायला लागेल. कारण एकदा आपल्याला खाली आलंय पण अजून पहिलं टार्गेट आलेलं नाही, तर त्यामुळे कदाचित काय होऊ शकतं, थोडा वेळ इथे साईडवेज होऊन मग पुन्हा खाली जाऊ शकतं. जर खालच्या बाजूनं ब्रेकडाऊन झालं, साधारणपणे हा आपल्याला ट्रायंगल जो आहे तो ह्या पद्धतीनं दिसतोय खालच्या बाजूला, कारण आता त्याच्यामध्ये जागाच शिल्लक नाही. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर आता ह्या ट्रायंगलमध्ये जागाच शिल्लक नाही. उद्या कुठल्या तरी एका बाजूनं ब्रेकआउट आलाच पाहिजे. जर खालच्या बाजूनं ब्रेकआउट आला तर आपल्याला जात असताना पुन्हा एकदा हे पहिलं टार्गेट आहे, हे दुसरं टार्गेट आहे आणि हे तिसरं टार्गेट आहे, अशा पद्धतीनं खालच्या बाजूला मुवमेंट होताना बघायला मिळू शकते. तर हे झालं उद्या निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होईल. आता आपण जाणार आहोत बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की बरोबर दुसऱ्या टार्गेटच्या थोडंसं खाली आपल्याला ओपनिंग बघायला मिळालं. आणि मी सांगितलं होतं की आपल्याला हे झाल्यानंतर खाली येत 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 आपल्याला दुसरं टार्गेट लॉंग टर्मचं बघायला मिळालं. शॉर्ट टर्ममध्ये आपल्याला <clears throat> पहिलं टार्गेट इथे होतं, दुसरं टार्गेट इथे होतं, तिसरं टार्गेट आपल्याला इथे होतं, बरोबर. शॉर्ट टर्मची 3 टार्गेट आपल्याला अचीव्ह झालेली आहेत, लॉंग टर्मची 2 टार्गेट अचीव्ह झाली आहेत. बँक निफ्टीनं आपल्याला आपल्या रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोनला अगदी रिस्पेक्ट करत आपल्याला चांगल्या पद्धतीनं टार्गेट दिले आहेत. आणि मी सांगितलंच होतं की दुसऱ्या टार्गेट नंतर काय होतंय हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. दुसऱ्या टार्गेट नंतर जर सेलिंग कंटिन्यू झालं तर मग सेल ऑन राईज होऊ शकतं, बरोबर. मात्र दुसऱ्या टार्गेट नंतर जर आपल्याला इथे वरच्या दिशेनं जायला लागलं तर मग आपल्याला बाय ऑन डिप सुद्धा होऊ शकतं. अर्थात अजून बाय ऑन डिप सारखं परिस्थिती तयार झालेली नाहीये, पण जर तशी परिस्थिती झाली आणि हा हाय जो आहे ह्याच्या वर जर टिकायला लागलं तर मग काय होईल, आपल्याला बाय ऑन डिप्सची परिस्थिती तयार होईल आणि मग आपल्याला हा जो रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन काढला होता, ज्याची टार्गेट आता आपल्याला आलेली आहेत, तर तो आपल्याला पूर्ण होईल आणि एक नवीन झोन तयार होईल. उद्या लाईव्ह सेशनमध्ये जर आपल्याला वरच्या दिशेनं जायला लागलं तर मी नव्यानं काय झोन तयार होऊ शकतात, वर किती टार्गेट येऊ शकतं, हे सर्व गोष्टी मी तुम्हाला काढून देऊ शकेन, बरोबर. तर आत्ता तरी आपल्याला ओपनिंग कुठे होतंय, खालच्या बाजूला ओपनिंग झालं तर मग कदाचित पुन्हा एकदा आपल्याला ही टार्गेट येतील, ह्याच्या खाली जाऊन आपल्याला तिसरं टार्गेट सुद्धा येईल आणि शॉर्ट टर्मचं चौथं टार्गेट सुद्धा येताना बघायला मिळेल. तर उद्या ओपनिंग नंतर काय होतंय ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत आणि त्यानुसारच आपल्याला पुढचा विचार करायचा आहे. तर माझ्या मते तुमच्या आता लक्षात आलं असेल की निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. थोडक्यात आपण सेन्सेक्स विषयी सुद्धा बघूया. सेन्सेक्समध्ये काय झालं होतं, सेन्सेक्समध्ये आज आपल्याला खूप गॅप डाऊन ओपन झालेलं बघायला मिळालं आणि त्यामुळे काय झालं, आपल्याला हा जो रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन होता याचं दुसरं टार्गेट सुद्धा आपल्याला ओपनिंग मध्येच अचीव्ह झालं. बऱ्याच वेळेला असं होतं, आपण जर ट्रेड होल्ड केला असेल आणि ओपनिंगला जर काढून टाकला तर आपल्याला हे दुसरं टार्गेट आलं असं म्हणता येईल. पण त्यानंतर काय झालं, त्यानंतर निफ्टीप्रमाणे इथे सुद्धा आता ट्रायंगल पॅटर्नच तयार झालेला आहे आणि ह्या ट्रायंगल पॅटर्नमध्ये उद्या ब्रेकआउटची शक्यता निर्माण झाली, कारण आता ह्याच्यामध्ये जागाच शिल्लक नाही आहे. तर त्यामुळे वरच्या बाजूला जर ब्रेकआउट येत असेल तर आपल्याला आपण रिव्हर्सल झोनमध्येच असणार आहे. तर रिव्हर्सल होतं का हे चेक करावं लागेल, कारण ऑलरेडी आता दोन टार्गेट येऊन गेले आहेत. तर त्यामुळे आता आपल्याला रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन ह्या झोनमध्ये आपल्याला आता जास्त वेळ अवलंबून राहता येणार नाही. आपल्याला जर समजा इथून खाली यायला लागलं तर ठीक आहे, आपण थांबू शकतो, पण जर वर जायला लागलं तर मात्र आता आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की नवीन रिव्हर्सल आणि टार्गेट झोन तयार होतील आणि ते मी उद्या लाईव्ह सेशनमध्ये तुम्हाला सांगेन की कशा प्रकारे ते असतील. मात्र जर पुन्हा खालीच जायला लागलं तर आपण ह्याच रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोननुसार काम करू शकतो. खाली येत असताना हे पहिलं टार्गेट आहे, हे दुसरं टार्गेट आहे, हे तिसरं टार्गेट आहे, असं करत करत आपण खालच्या टार्गेटला पुन्हा येऊ शकतो जोपर्यंत प्राइस ॲक्शन आपल्याला डाऊन ट्रेंडची दिसतेय. तर हे झालं थोडक्यात इंडेक्सचं विश्लेषण.
हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असणार आहे, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे, मात्र त्यापूर्वी या काही महत्त्वाच्या सूचना आहेत. व्हिडिओ पॉज करून तुम्ही ह्या सूचना वाचू शकता आणि तुम्हाला जर FreeCourse, premium group किंवा पेड कोर्स विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर तिथे दिलेले जे कोड आहेत लाल रंगात, फ्री कोर्ससाठी FreeCourse, premium ग्रुपसाठी प्रीमियम ग्रुप, पेड कोर्ससाठी पेड कोर्स, हे कोड व्हॉट्सअप मेसेज करून जशास तसे लाल रंगामध्ये जे लिहिलंय याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि ते दिलेल्या नंबरवर पाठवा. तुम्हाला FreeCourse, premium group आणि पेड कोर्सची माहिती सांगितली जाईल. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.